अंबरनाथमध्ये सध्या रस्ते सुरक्षा अभियानाअंतर्गत 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान जनजागृती सुरू आहे. वेगमर्यादा पाळा, अपघात टाळा. या उलट हुल्लडबाजी करणाऱ्या तरुण स्टंटबाजांची काही कमी नाही. असाच एक थरारक भीषण अपघात शुक्रवारी रात्री 10:15च्या सुमारास अंबरनाथ लोकनगरी बायपास रस्त्यावर दुचाकीची रेसिंग सुरू असताना भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. शुक्रवारी रात्री 10:15च्या सुमारास भरधाव वेगात असलेल्या तरुण दुचाकी स्वाराचा तोल जाऊन तो दुभाजकाला जोरदार धडकला व तो रस्त्यावर पडला. इतक्या थरारक भीषण अपघातात विशाल शर्मा या बाईक स्वाराचा जागीच मृत्यू झाला असून तिहार शेख हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.